नमस्कार मित्र हो, आज आपल्यासाठी माझ्या कविता सादर करतो आहे. कवी आणि कविता यांचं नातं तुम्ही सगळे रसिक जाणता आहातच. तर अशा या माझ्या प्रिय कवितेस लिहिलेली ही कविता छोटीशीच आहे. शब्द झाले सोबती, शब्द झाले सोबती, शब्ददूत मित्र झाले, गणगोत शब्दांशी हे जुळले तुझ्यामुळे, जुळले तुझ्यामुळे. समजून घेता तुला उमजून अर्थ आले, समजून घेता तुला उमजून अर्थ आले, प्रीत म्हणती कशाला कळले तुझ्यामुळे, कळले तुझ्यामुळे. भेटली एक सखी, भेटली एक सखी, प्रीती तिची मिळाली आणि तीच कविता झाली. हे कविते तुझ्यामुळे, हे कविते तुझ्यामुळे. आणि दुसरी कविता आहे माणूस. माझ्या कविता लेखनामध्ये असो किंवा गद्य, कथा, लेख यामध्येही मी प्राधान्याने माणूस या माझ्या मित्रावर लिहिण्याचा प्रयत्न करतो. आणि अशा या मित्र असलेल्या माणसाची कविता, शीर्षक माणूस. चेहरा आडचा माणूस जमेल तसा वाचावा, असतो असाच खरा कवितेतून सांगावा. माणसात रमावे माणूस पण जोडावे, माणसात रमावे माणूस पण जोडावे, सुखदुःखाचे भोग त्याचे कवितेतून मांडावे, कवितेतून मांडावे. कवितेने मज खूप काही दिले, कवितेने मज खूप काही दिले, दूरदेशीचे स्नेहाळ पक्षी कवितेच्या फांदीत फांदीत मला भेटले, कवितेच्या फांदी फांदी मला भेटले. वेल्हाळ पाखरू मनाचे उंच उंच झेपावते, कवीचा गाव दिसता तेथेच भिरभिरते, कवीचा गाव दिसता तेथेच भिरभिरते, तेथेच भिरभिरते. दोन कविता आपल्यासाठी सादर केल्या. कशा वाटल्या? आपले अभिप्राय, प्रतिक्रिया जरूर द्या. माझी कविता आपल्या मित्रांपर्यंतही पोहोचवण्यासाठी व्हिडिओ शेअर करा. मित्रांना चॅनल सबस्क्राईब करायला माझ्या वतीने विनंती करा आणि आपल्या परिवारातील सगळ्यांना माझ्या चॅनलशी सबस्क्रायबर म्हणून जोडून द्या, ही विनंती. भेटू नव्या एपिसोडमध्ये नव्या साहित्यासहित. नमस्कार.